असं चौशीकडनं आमच्याकडे हे घराच्या बाजूसून पाणी असतं, त्याच्यामुळे तुम्हाला ते व्हिडिओ पण बघायला आवडतात पावसातले.
होय. आवडतात होय. आणि वातावरण
असा नऊ हाती पागा आहे, म्हणजे एवढा गोल मोठा घेरा पडतो असा.
हे हे आमच्या घरातील सगळ्यांच्या आवडीची जागा आहे ना आई?
होय.
होय.
जर तुम्ही रत्नागिरीत आलात आणि जर तुम्हाला रिक्षा लागणार असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, म्हणजे कसं रत्नागिरीतील पर्यटन स्थळे मी तुम्हाला फिरवीन.
या मशीनला तर तुम्ही म्हणाल ना चाळीस वर्ष झाली. हे बघा.
पहिला ना आई भरपूर ब्लाऊज शिवायची, भरपूर यायचे शिवायला आईकडे.
होय. आणि सगळ्यांना ब्लाऊज पण आवडायची.
हो एकदम.
आणि हे आमचे बाबा. या.
असं हे आमचं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं घर.
नमस्कार.
नमस्कार, मी शांती श्रीकांत गजने आपल्या या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते.
बरेच दिवस झाले तुम्ही खूप जण विचारतायत, कमेंट करतायत. मागे आईने एक धुरीचा व्हिडिओ बनवला होता, त्याला देखील खूप जणांच्या कमेंट होत्या. आमच्या घराचा छोटासा भाग मी त्यात दाखवला होता. खूप जण म्हणतात की कृष्णाई आम्हाला तुझं कोकणातलं घर बघायचंय, त्यासाठी आजचा हा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे.
होय. निसर्गरम्य वातावरणात आणि पक्ष्यांच्या किलबिलाटात तुम्हाला पक्ष्यांचा किलबिलाट कसा आम्ही रेसिपी बनवताना कसा आवाज येतो ना, छान वाटतं.
होय,
असं हे आमचं निसर्गरम्य वातावरणात हे वसलेलं आमचं घर आहे.
तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ पाहायला आवडेल.
हां.
प्रत्येक व्हिडिओमध्ये बघा रेसिपी बनवताना बाई पहिल्यापासून पक्ष्यांचा किलबिलाट असायचा, पाण्याचा बाजून खळखळ असा आवाज यायचा, तेव्हापासून तुम्ही म्हणता की घर दाखव, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
होय. ही आमच्या घराची बघा बाहेरची बाजू आहे. बघा की निसर्गरम्य म्हणजे झाडं वगैरे आहेत, त्याच्यामुळे पक्ष्यांचं किलबिलाट काय हवे.
होय, पक्ष्यांचे आवाज त्यामुळे भरपूर.
आम्ही नाचणे गावात राहतो आणि रस्त्याच्याच कडेला आमचं हे घर आहे बघा. आणि हा बाहेरचा परिसर आहे, घराच्या बाजूचा परिसर.
पावसाळ्यात ना आमच्या घराच्या चारी बाजूला पाणी असतं. आता थंडी आहे, हिवाळा आहे, पण पावसाळ्यात घराच्या चारी बाजूला पाणी असतं. हे बघा, इथे तुम्हाला जागा दिसते ना, इथे पण पूर्ण असं पाण्याने भरलेलं असतं. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाण्याचा खळखळ ऐकू येतो ना, तो ह्याच पाण्याचा असतो.
हा.
घराच्या त्या बाजूला पण पाणी असतं.
जमिनीतून पाणी येतं ना, म्हणजे उपलटीचं पाणी.
हा
असं चौशीकडनं आमच्याकडे हे घराच्या बाजूसून पाणी असतं, त्याच्यामुळे तुम्हाला ते व्हिडिओ पण बघायला आवडतात पावसातले.
होय, आवडतात होय. आणि वातावरण पण एकदम थंडगार असतं.
होय. हे आमच्या घराचं अंगण आणि इथे आहे तुळशी वृंदावन.
आताच पागायला गेलेलो खाडीत बघा, हे बघा खाडीचे मासे भेटलेत आहेत, कालमुंडी भेटलीत आहे, जिवंत कालमुंडी आहे बघा. आणि ही पेडिया गावलीत आहे काटेरी, हे बघा उडतायत बघा, दाखवतो तुम्हाला. आणि पेडिया काटेरी खाडीची. खाडीचा मासा कसा चवीला एक नंबर, ताजा मासा आहे बघा. पागायला गेलो होता, पाग पण आता ओला आहे, सुकट ठेवला आहे. आणि ही पेडिया गावलीत काटेरी बघा. शेकरा बघा, लालच्या लाल आहेत. परवा मी जेटीवरून मासे आणले होते बाबेसाठी, त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि या खाडीच्या माशांचा कालवा मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला बाबे टाकेल युट्यूबला.
हा, डिस्क्रिप्शन बॉक्स में देते है.
होय, पाग आता ओला होता ना मगाशी आलो तेव्हा, पागून आलो तेव्हा सुकट ठेवला आहे, पाग सुकला आहे. हा आता नऊ हाती पाग आहे माझा,
तर नऊ हाती म्हणजे?
नऊ हात आहे बघा असे एवढे, एक हात असा नऊ हाती पाग आहे, म्हणजे एवढा गोल मोठा घेरा पडतो असा. आता हा सुकलाय पाग, आता बांधून ठेवतो. म्हणजे कसं पुढच्या वेळी कसा म्हणजे तसाच घेतला आता कसा आपण करून ठेवलाय, पुढच्या वेळी तसाच घेतला की गेलं पागायला परत.
थोडे का मासे असत नाही, पण ते खाडेचे ताजे मासे खाल्लं की समाधान काय.
होय.
चला आता आपण घरात जाऊया.
त्यानंतर हे देखील आमचं अंगण आहे. हे आमच्या घरातील सगळ्यांच्या आवडीची जागा आहे ना आई?
होय.
होय. इथे आम्ही दररोज चहा प्यायला बसतो, नाश्त्याला बसतो, कधीतरी जेवणाला पण इथेच आम्ही बाहेर बसतो. मस्त अगदी थंडावा वातावरणात चहा प्यायला एकदम भारी वाटतं ना आई?
होय.
सकाळचं कोवळं ऊन पण इथे अगदी मस्त पडतं. दिवसाची सुरुवात आमची इकडूनच होते.
होय, सवय झालेली आहे ना आणखी.
होय.
आमची नवीन रिक्षा, आता हा रिक्षाला आठ महिने झाले. आमच्या बाबांच्या पण दोन रिक्षा होत्या.
ते आम्ही कशा रिक्षा विकलेल्या, म्हणजे कसं अभि तेव्हा लहान होता ना, चालवायला कोण नाही म्हणून विकलेल्या.
हा,
आता हे कशी नवीन अभि चालवणारा झालाय, सगळ्या गाड्या चालवतो, म्हणून ही अशी रिक्षा घेतली आम्हाला यायला जायला पण अशी
होय.
आणि बाबांची आठवण म्हणून रिक्षाला दोन नावं ठेवलीत बघा, सिद्धाई आणि कृष्णाई. बाबा हा बाबांच्या पण रिक्षावर सेम नाव होती, म्हणून बाबांची आठवण म्हणून मी सिद्धाई आणि कृष्णाई.
पहिल्यापासून म्हणजे. हा.
म्हणजे एवढ्या अजूनपर्यंत गाड्या घेतलेल्या ना, तेव्हा कृष्णाईच मागे असे लिहायचेत बाबा आणि पुढे सिद्धाई.
सिद्धाई हे आमच्या कलावती आईंचं नाव आहे, कलावती आई, आणि मागे माझ्या बहिणीचं नाव कृष्णाई. जर तुम्ही रत्नागिरीत आलात आणि जर तुम्हाला रिक्षा लागणार असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, म्हणजे कसं रत्नागिरीतील पर्यटन स्थळे मी तुम्हाला फिरवीन. तसेच रत्नागिरीतील पर्यटन स्थळे आरेवारे, गणपतीपुळे, जयगडचं जय विनायक मंदिर, जयगड किल्ला, परत कशेळी, वेगवेगळे बीच, भाटे मांडवी, झरी विनायक मंदिर हे तुम्हाला मी फिरवीन.
आमच्या घरात छोटासा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे आम्ही हा मंडप घातलेला आहे. चला आता आपण आत जाऊया. हा आमच्या घराचा पहिला हॉल. आणि ह्या माझ्या मशीन आहेत, हे बघा, ही फॉल बिडिंगची मशीन आणि ती शिलाई मशीन आहे. ही फॉल बिडिंगची मशीन घेऊन ना तीस वर्ष तरी झाली आहेत बघा. मी फॉल बिडिंग करते आणि कपडे पण शिवते, पण आता सध्या शिवत नाही आहे. आणि फॉल बिडिंग जर तुम्हाला पाहिजे असेल ना, फॉल लावून दाखवा म्हणून, तर मी व्हिडिओ तर नक्की करेन. काय हवे?
होय, नक्की दाखवेल आई.
हां, फॉल बिडिंग वगैरे करते, फक्त ब्लाऊज जरा आता शिवत नाही.
पहिलं ना आई भरपूर ब्लाऊज शिवायची, भरपूर यायचे शिवायला आईकडे.
होय, आणि सगळ्यांना ब्लाऊज पण आवडायची.
हो, एकदम फिटिंग बसायची प्रॉपर, अगदी मस्त बसायचे ब्लाऊज.
होय, पण फॉल बिडिंग करते मी अजून पण. तुम्ही जर म्हणालात ना की मला फॉल बिडिंग दाखवा करून, तर मी नक्की तो व्हिडिओ नक्की बनवेन असं. आणि ही शिलाई मशीन बघा.
म्हणजे ना बायका ना अजून पण आईला विचारतायत, तुम्ही माझं शिवाल काय, शिवाल काय.
होय, ह्या मशीनला तर तुम्ही म्हणाल ना चाळीस वर्ष झालीत. ही बघा, ही मशीन आहे. त्याच्यानंतर ही हाफ सेटलची मशीन पहिली, आणि त्याच्यानंतर मग मी ही फुल सेटलची मशीन घेतलेली. अशा माझ्या मशीनी आहेत. आणि हा आमचा दुसरा हॉल.
आणि हे बघा आपलं सिल्वर प्ले बटन.
जेव्हा आपले एक लाख सबस्क्रायबर झालेले तेव्हा आपल्यालाही मिळालं होतं.
आणि हे बघा असे असं हे घर, हे माझ्या बाबांनी आणलेलं होतं. आणि हे बघा आमच्या मराठी शाळेत पाककला स्पर्धा होत्या, तिकडे चण्याच्या डाळीपासून हा पदार्थ बनवून दाखवायचा होता. आईने आळूवडी बनवून दाखवलेली होती, तेव्हा आईला सर्टिफिकेट भेटलं होतं. एक नंबर आला होता आईचा.
होय
तीस लेडीज होत्या, त्यामध्ये आईचा एक नंबर आला होता.
होय,
ही आमची जुनी रिक्षा आहे बघा. बघा हा आमचा देवारा आणि हे आमचे बाबा.
म्हणजे आता कशी आठ वर्ष झाली.
हो, हे माझे आजोबा, ही माझी आजी. आजोबा आमचे पोलीस होते, पोलीस खात्यात होते.
आमचा पहिला हॉल, हा दुसरा हॉल, हे आमचे दोन बेडरूम आहेत. आणि इकडनं आत गेल्यावर हे आमचं म्हणजे पहिले सर्वात पहिले व्हिडिओ होते बघा, ते आमचं किचन.
आणि हे आमचं किचन
आणि इकडे आमची चुलीची खोली. या या.
आणि ही आमची चूल. आणि इथेच तुम्हाला आमच्या रेसिपी आवडतात ना चुलीवर बनवलेल्या. हे बघा, हे आमचे पारंपरिक किचन बनवलं. हे माझ्या बाबेनंच सगळं डेकोरेशन केलेलं आहे.
तेव्हा कसं इकडनं पाण्याचा नुसता खळखळाट असायचा.
होय, पावसात.
हा पाण्याचा आवाज, हो पावसात. इकडे ह्या सगळ्या पूर्ण भागात पाणी असतं पावसाळ्यात. पण आता कसा पाऊस नाही ना, शांत वातावरण आहे, थंड.
पण पक्ष्यांचा आवाज बघा.
होय.
आणि इकडे ही लाकडं ठेवलेली आहेत चुलीसाठी. आता कशी संपलीत आहेत ना, गेल्या वर्षी आपण आम्ही भरलेली नाही लाकडं, दोन वर्षापूर्वी लाकडं भरलेली होती, आता ही संपलीत आहेत. आता ह्या पावसात भरायची लाकडं मग.
होय, मे महिन्यात भरायची.
हा, मे महिन्यात. आणि ही आमची घराची पाठची बाजू. हे बघा, हे कलम लावलेलं आहे. आणि ही सगळी फुलझाडं, ही बघा, रोज शिपणं करायला लागतं आता पाऊस गेल्यावर, म्हणजे विकत फुलं आणायची गरज नाही मग.
होय.
वेगवेगळ्या जास्वंद आहेत. आणि ह्या केळी आमच्या, हे बघा, एक केळ लावलेली होती, एका केळीपासून किती रोपं तयार झाली आहेत बघा. हे बघा, आणि दोन केळी बघा पोसवल्या आहेत तिकडे, ती एक आहे आणि ह्या बाजूला एक आहे, ती बघा तिकडे एक आहे आणि इकडे एक आहे.
होय.
असा हा आमचा परिसर.
ही बघा, इकडे पण एक केळ पोसवली आहे.
होय, पिशव्या का घालून ठेवायला लागतात म्हणजे माकडं वगैरे येतात ना, त्याच्यामुळे. वानर, हा वानर वगैरे येतात.
मी त्याला दिसू नये म्हणून.
असं हे आमचं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं घर. आणि एक तुम्हाला सांगायचं आहे, म्हणजे कालच आम्ही एक व्हिडिओ अपलोड केला होता की घावणे चटणी, मेदूवडा चटणी अशा ऑर्डरी आम्ही स्वीकारल्या जातील असं व्हिडिओ केलेला होता. त्या व्हिडिओला आमचं भरपूर सारे प्रतिसाद आहेत आणि फोन पण येतात आहेत आम्हाला.
होय, म्हणजे ना तो एक शॉर्टच टाकला होता मी, दीड मिनिटाचा असा होता, पण चोवीस तासाच्या आत जवळजवळ त्याला दीड लाख व्ह्यूज आले आहेत.
हां, होय.
आणि भरपूर जणांचे फोन येत आहेत, चौकशी करतात, विचारतायत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हाला जर आईच्या हातची घावणे चटणी, मेदूवडा चटणी, चहा, दादाच्या हातची कुरकुरीत कांदा भजी, तसेच व्हेज नॉनव्हेजचं जेवण जेवायचं असेल ना तर नक्की खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा.
हां, आणि कॉल करून या, म्हणजे दोन दिवस आधी किंवा एक दिवस आधी कॉल केलात ना तर बरं होईल. म्हणजे कसं हां, तयारी करायला बरं, म्हणजे कसं आम्ही ताजं ताजं जेवण तुम्हाला बनवून देऊ असं.
तयारी करायला बरं. होय, आणि जे काही तुम्हाला मिळेल ते इथे फ्रेशच मिळणार.
हां, कसं वाटलं तुम्हाला हे आमचं घर कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.